हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. यूट्यूब चॅनलमध्ये जेव्हा मी आले तेव्हा मला माहीत नव्हतं की या यूट्यूबमध्ये की अशी पण व्हिडिओ असतात की फक्त आपण ते ऐकू शकतो, म्हणजे ते स्वतः दिसत नाहीत पण ते रेकॉर्डिंग करून त्याच्यावर त्यांचा आवाज वगैरे देतात आणि ते काय काय बोलतात ते स्क्रीनवर आपल्याला दिसतं, त्यांनी काय काय बोललेलं ते दिसतो, त्यांचा आवाज पण असतो पण ते स्वतः दिसत नाहीत. आणि ते व्हिडिओ असतात अश्लीलतेची बोललेले, असं खूप घाणेरडं बोललेलं असतं ते. आणि ते व्हिडिओ आजकाल कसं मुलं पाहतात, मुलं पाहतात आणि घरामध्ये जे वयस्कर माणसं असतात ते पाहतात पाहतात ते समोर आल्यानंतर काय बाबा काय सांगायला लागलं तेवढं ह्याच्यानी म्हणून ते पाहतात. तर मी आम्ही असंच एका प्रवासामध्ये होतो, प्रवासामध्ये असल्यानंतर एक असंच वयस्कर गृहस्थ होते, त्यांना ऐकायला येत नव्हतं जास्त, मग त्यांनी ते व्हिडिओ ला लावला होता. व्हिडिओ लावला होता, ती सांगत होती की दीर आणि सासरे ह्यांच्याबरोबर कसे संबंध ठेवले मी, किंवा माझं नवऱ्यापेक्षा माझे सासरे एकदम छान आहेत, स्मार्ट आहेत आणि त्यांच्याजवळ पॉवर आहे, अशी अश्लीलतेची भाषा वापरत होती. ती काय काय करतात, कसं कसं संबंध ठेवतात ते सगळं सांगत होती ती, सासऱ्याबरोबर, दिराबरोबर. मग ते आजोबा एवढं सांगितलं तेवढ्यातले एक दुसरे गृहस्थ म्हणले, आजोबा हा व्हिडिओ बंद करा, हा व्हिडिओ घाणेरडा आहे, अश्लीलतेचा व्हिडिओ आहे हा, आणि आम्हाला सगळ्यांना ऐकायला यायला लागले, तुम्ही एवढं लावलात मोठ्यानी, तुम्हाला आवाज कमी येतोय खरं पण आम्हा आम्ही सगळं ऐकतोय हे. आणि तो आवाज ओळखीचाच होता. आपले एक यूट्यूबरमध्ये एक लेडीज होती जी आता सध्या आहे व्हायरल आहे, त्या मला वाटते ते त्या व्हिडिओमुळंच ती व्हायरल व्हायला लागली. ती तिचे खूप व्हिडिओ नंतर बघितली मी, तिचं चॅनलच ते होतं तिचं, पण ते कसं आहे ती स्वतः दिसत नव्हती, त्याच्यामुळे लोकांना माहीत पडत नव्हतं की कोण आहे ही, पण आवाज ओळखीच आहे, कारण ती तिचं दुसरं चॅनलवरती दिसती आणि तिचा आवाज लगेच ओळखायला येतो. आता मी बोलते तुम्हाला, समजा मी दिसत नाही आणि तुम्हाला नुसतं मी रेकॉर्डिंग करून टाकलं तर तुम्ही माझा आवाज लगेच ओळखता, अरे ही तर Anitaumate ताई आहेत, मावशी आहेत ह्या, एवढं अश्लीलतेचं हा ह्यानी हे बोलतात, हे लगेच ओळखायला येतं ना दुसऱ्यांना. ती सांगत होती घरी जर कुरिअरवाला आला तर मी कसं करते, ते कुरिअरवाला काय करतो आपल्यासोबत, म्हणजे कसं आपण त्याला घरी बोलवून आपल्याच काय म्हणतात बेडरूममध्ये क्रिकेट मॅच खेळतो, हे सगळं सांगत होती ती. म्हणजे तिनं ना एक व्ह्यूज वाढवण्यासाठी म्हणा किंवा तुला एक कमाई म्हणून तिने, आपण कसं आता पैसे कमवणार, व्ह्यूज तर खूप कमी व्हायला लागलेत, तर हा तिनं शोध लावला की चला आपण असं बोलल्यानंतर लोक खूप बघतात आणि ते समोर यायला लागलं सगळं, स्क्रीनवर येतात ना अक्षर, तशी यायला लागली ती. मी नेहमी बघत होते दुसऱ्यांचं पण काय वाटत नव्हतं, पण यूट्यूबवरचीच एक महिला ओळखीची, ती असं सांगती आणि अशी बघली तर एवढी सभ्यता आहे तिच्यामध्ये. मला तर आश्चर्य वाटलं की इतकी सोज्वळ ही बाई, इतकी सभ्यता दाखवली, ही अशी बोलती. म्हणून तुम्ही तुम्हाला सांगते मी, एक तर तुम्ही काम करा म्हणलं, ह्या ब ही जी बाई आहे ना ती असं सांगते ना अश्लीलतेची व्हिडिओ, त्याच्यामुळे समाजमध्ये घाण पसरवते ती, आहे की नाही. त्याच्यामुळे ते मुलं, जवान मुलं असते, तरुण मुलं मुली असते किंवा वयस्कर माणसं असते, ती सगळं हे ऐकतात. हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा मला. हां, मग आपण लोकांनी काय करायचं की ह्या लोकांना ना बँक करायचं. बँक म्हणजे ते व्हिडिओ बघण्याचं टाळायला पाहिजे अशा लोकांचे. जर आपण अशा लोकांची व्हिडिओ बघणं टाळलं तर ते दिसणारच नाही तुम्हाला. Not interested करून टाकायचं आपण, हे ना. ह्यांना <coughs> डिसलाईक करून टाकायचं म्हणजे हे व्हिडिओ. आणि असं पण लिहायचं की तुम्ही जे हे सेक्सी बोलता, घाणेरडं बोलता आणि समाजामध्ये आपल्या घाण पसरवता, तुमच्याकडून आम्ही आमच्या मुलांनी काय शिकावं, है ना. समजा ज्यांचे पत्नी वारलेले असते ते म्हातारे लोक, वयस्कर, हे असलं ऐकत बसतात ना हो, त्यांच्या पण डोक्यावर परिणाम व्हायचा कुठं तर. चांगले बिचारे देवधर्माला लागलेले असतात, हे असं लोक व्हिडिओ टाकतात बायका आणि ते बघत बसतात, कुठलं देव आणि कुठलं धर्म सगळं विसरून जातात. ह्यांना कळायला पाहिजे ना. अजून ही काय लई म्हातारी पण नाही, चांगली तरुण आहे, तर ही ना असं काम करायला लागली, बिघडवा लागली सगळ्यांना हिने. एक बाई आहे, तिचं नाव तर आपण घेऊ शकत नाही कारण सोशल मीडिया आहे, नाव कोणाचंच घेऊ शकत नाही आपण. तर भरपूर आहेत अशा स्त्रिया, आणि ही ओळखीचा आवाज आहे हिचा, म्हणजे आपण पटकन ओळखतो हिला, कारण ही नेहमीच सोशल आहे, सोशल मीडियावर नेहमीच गाजलेली आहे ती समोरावर, आणि खूप काय काय ती कांड पण केलेले, त्याच्यामुळे ती लगेच आपल्याला दिसती आणि तिचा आवाज लगेच ओळखला जातो. म्हणून तुम्ही ह्या बाईचे जिथंही जिथंही कुठलेही व्हिडिओ राहू द्या, जर दिसले तुम्हाला सरळ तुम्ही not interested करत जावा तिला. मला एवढंच सांगायचं आहे बघा, नाहीतर आपली तरुण मुलं आहेत, घरामध्ये व वडीलधारी माणसं आहेत, हे बघतात ऐकतात, कितपत योग्य आहे सांगा. काही सांगायचं, सासऱ्याबरोबर मी शारीरिक संबंध ठेवले, दिराबरोबर ठेवले, कुरिअरवाला बी सोडला नाही म्हणे, कुरिअरवाल्याबरोबर सुद्धा. म्हणजे ही काय सांगण्याची पद्धत आहे का? अरे सासरे म्हणजे वडिलांसारखे असतात आपला, आणि आपल्या मिस्टरांचे म्हणजे नवऱ्याचा भाऊ म्हणजे हा आपल्या भावासारखा, नवऱ्याचा भाऊ.
तुम्ही जर असं सांगायला लागलात लोकांना तर काय राहील आपल्या समाजामध्ये? आधीच तर ते बिघडून चाललेत सगळे लोक, हे बघून बघून व्हिडिओ असले लोकांचे, आणि त्यात ही भर टाकते अजून बाई ही, है ना. त्याच्यामुळं हे जे सांगतात ना प्रत्येक व्हिडिओला तुम्ही not interest करत जावा आणि शक्यतो असे व्हिडिओ बघत जाऊ नका. कुठं तर तुम्ही सुद्धा त्या पापा पापाचा भागीदार बनायला लागलेत असे व्हिडिओ बघून. काही सांगतात, कुरिअरवाला आला, मुलाबरोबरच हे केलं, काय म्हणे ते कुठं गेले मी तिथंच काहीतरी केलं, हे काय सांग, असं सांगण्याची पद्धत असं घडत असतं का खरं समाजामध्ये? असं घडतं का तुम्ही सांगा बरोबर? असं कोण वागतं का? कुठली स्त्री अशी वागल आणि कुठली स्त्री सांगल? हे काय नाही, हे सगळं ना व्ह्यूज वा वाढवण्यासाठी हे लोकं करतात. मला काय व्ह्यूज ह्या व्हिडिओला वाढले नाही, त्याचा पण एक पोचवायचं तुमच्यापर्यंत मला की समाजामध्ये अशा बायका खूप बिघडवते, घाण पसरवते, अश्लीलतेचं व्हिडिओ बनवून ब व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ बनवत नाही, ते बोलतात, ती दिसतसुद्धा नाही आपल्याला कोण बाई आहे, पण तिचा आवाज ओळखीचा वाटला म्हणून मी तुम्हाला सांगते बाबा. बघा तुम्ही सावध व्हा, तुम्हाला जर ऐकायचं तर ऐका, तुमची लहान मुलं असेल सगळ्यांच्या मोबाईलमध्ये घ्या, not interested करा, डिसलाईक करा, अशी व्हिडिओ कुणाचीच बघत जाऊ नका तुम्ही. त्या बाईचे तर लांबच राहिले, दुसऱ्याची पण बघत जाऊ नका. काय चक्क सांगते ती बाई तशी, त्याला जला शरम काहीच नाही आहे. आणि दुसरी तिची एक चॅनल आहे तो व्हिडिओ बघितला लई सभ्यतेची वागती. अरे आपल्याला पण मुलं आहेत, असे बघतात ते पण मुलं, आणि नंतर कळलं तर आपली आई अशी व्हिडिओ बनवते तर काय वाटेल सांगा बरं. आम्ही सांगतो तुम्हाला, पण कसं सांगतो आम्ही, आमची पद्धत वेगळी सांगण्याची. असं आम्ही असेल तर पसरवत नाही बाबा, असं कधी सांगत नाही घाण, उलटं सांगतो डिसलाईक करा, हे करा. बघा तुम्हाला बघायचं असं तुम्ही बघू शकता बाबा. चला मला एवढं सांगायचं होतं, ती कोण बाई आहे तुम्हाला कळलंच असेल, तुम्ही ओळखू शकता. आणि जेवढं होईल ते तेवढं तुम्ही तिला नॉट, कुठलाही असा व्हिडिओ आला की not interested करत जावा, सांगायचं आहे. हे असं कुठं असतंय का, असं होतंय का मला सांगा बरं? कुठं कुरिअरवाला आला, नळ फिटिंगवाला आला, इलेक्ट्रिकवाला आला, असं करते ते, दाखवते टी व्हीवर, ते तसं दाखवतात, पण ते कॉमेडी म्हणून दाखवतात. ही बाई खरोखरच सांगायला लागली तसं. तोबा तोबा तोबा. आणि देवाची पण भक्त आहे म्हणे, कोणी कोणी तर सांगते की स्वामी समर्थाची भक्त आहे म्हणे, अजून कुठली म्हणे तुळजाभवानी, कुठले कुठले देवीची भक्त आहे म्हणे, काय काय वेगळं वेगळं सांगतात. आम्ही पण आहे भक्त, पण असं असेल तर पसरवत नाही, पसरू पण नका म्हणते पण मी पण. काही पण वेड्यासारखं उगी बडबड बडबड करायचं. सत्य हळूहळू तुम्ही जावा ना, फास्ट जाण्यापेक्षा. आमची किती चॅनल स्लो चालले जाऊ दे ना, पण हळूहळू चालले ना, बरोबर आहे ना. का चॅनलवर सगळं आधारित राहायचं का, यूट्यूबवरच कमवायचं का? यूट्यूबवर उद्या बंद पडल्यावर काय करता, बरोबर आहे का नाही? त्यांना फास्ट जायचं असते पुढं, एकदम उंच झेप घ्यायचं, आणि ते मध्येच पडलं तर काय करता मग? झेप तुमची तिथपर्यंत पोचलीच नाही तर.
हळूहळू जावा, आपण चांगल्या विचाराने जावा. चला बाय सगळ्यांना, धन्यवाद. बघा तुम्ही माझा हा व्हिडिओ तुमच्या लक्षात आला असेल तर तुम्ही टाळून द्या असले व्हिडिओ बघायचं.